चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जन्मोत्सव ह्या वर्षी 12 एप्रिल 2025ला आहे. वार शनिवार असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने कुळाचार कसा करावा, जो अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आपल्या कुळधर्म जेव्हा आपण करत असतो, आई भगवतीची सेवा करत असतो, त्याचा सगळ्यात महत्त्वाच्या भागाचा आजची माहिती आपण घेणार आहोत. तर व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता 12 एप्रिलला चैत्र पौर्णिमा आहे. चैत्र पौर्णिमा किंवा चैत्र महिना हा दिवस, हा संपूर्ण महिना आपल्या कुळदेवीच्या उपासनेचा, कुळदेवीची सेवा करण्याचा, कुळाचार कुळधर्म करण्याचा अतिशय महत्त्वाचा महिना आहे. आणि अर्थात ह्याच दिवशी हनुमान जन्मोत्सव पण आहे. आता पौर्णिमा केव्हा सुरू होते ते तुम्हाला सांगते. तर 12 तारखेला पहाटे 3 वाजून 32 मिनिटांनी पौर्णिमा सुरू होणार आहे. पहाटे अगदी 3 वाजून 32 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 13 तारखेलाच पहाटे 5 वाजून 52 मिनिटांनी संपणार आहे. आता उदयतिथीनुसार आपल्याला 12 तारखेलाच पौर्णिमा ही साजरी करायची असते. कुळाचार कुळधर्म 12 तारखेलाच करायचा आहे आणि मेन म्हणजे सत्यनारायण सुद्धा 12 तारखेलाच करायचं आहे. हा झाला पहिला प्रश्न. आता दुसरा की हनुमान जन्मोत्सव कसा साजरी करावा या संदर्भातली पण माहिती लवकरच घेऊन येईल. आता आपण कुळाचार कुळधर्म कसा करावा बघा. चैत्र नवरात्री सुरू झाली होती. आपण चैत्र प्रतिपदा ते चैत्र नवमीपर्यंत दुर्गाष्टमीच्या बऱ्याच काही सेवा आपण केल्या, पण काही ना काही कारणांनी राहून गेल्या. म्हणजेच काय, देवीची ओटी भरायची राहून गेली, हवन करायचं राहून गेलं, देवीचा कुळाचार करायचा राहून गेला. पण तो तुम्ही ह्या चैत्र पौर्णिमेला करू शकता. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक समाजामध्ये जशी भाषा बदलते, राहणीमान बदलतं, त्या पद्धतीने तिथल्या परंपरा आणि काही प्रथा सुद्धा बदलतात. आता काही घरात असं असतं की चैत्र नवरात्रीमध्ये काही पाळलं जात नाही किंवा चैत्र महिन्यात काही पाळलं जात नाही किंवा घटस्थापना केली जात नाही, सेवाही केली जात नाही. पण जरी तुमच्याकडे ही प्रथा असो किंवा नसो, पण ह्या चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला कमीत कमी आई भगवतीची सेवा तरी करणं महत्त्वाचं आहे. काहीही करणं नाही शक्य झालं तर चैत्र पौर्णिमेचा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आता ह्या दिवशी जर मासिक धर्म सुद्धा वेळ असेल तर अर्थात तुम्हाला सेवा करता येणार नाही. ताई मासिक धर्माचा 5वा दिवस आहे तर तुम्ही सेवा करू शकता. आता काही ठिकाणी असं असतं की ते आमच्याकडे चौथा दिवस आहे, आम्ही दोनदा आंघोळ करून पूजा करतो, तर तुमचा तो वैयक्तिक प्रश्न आहे, तुम्हाला ज्या पद्धतीने वाटतं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता आपण सेवा बघूया. आई भगवतीची तुमची कुळदेवी कुठलीही असली तरी सुद्धा आपल्या कुळदेवीची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे.
अवघी या अष्टमीपर्यंत नवमीपर्यंत तुम्ही सामूहिक सेवेमध्ये गेलात हरकत नाही, तरीसुद्धा आता प्रत्येक केंद्रामध्ये चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला आणि खरं तर चैत्र महिन्याच्या पौर्णिमेपर्यंत पाठ चालू असतात आणि पौर्णिमेला दुर्गा सप्तशती पाठाची समाप्ती असते. तुमची इच्छा असेल तर आवर्जून त्या सेवेमध्ये भाग घ्या, नाही शक्य असेल तर घरात तरी एका बैठकीत आपल्याला श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आवर्जून ही सेवा दिवसभरात चुकवू नका, कधीही तुम्ही करू शकता. जरी शनिवार असला तरी सुद्धा कसं तरी मॅनेज करा आणि तुम्हाला सत्यनारायण पण करायचं आहे. आणि हा दिवस खरा तर सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची असते आणि आपल्या कुळधर्माची, आपल्या कुळदेवीची सुद्धा सेवा करायची असते, कुळाचार करायचा असतो. आता श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण काही कारणाने नाहीच शक्य झालं की काही कामं होते, लहान मुलं आहे, बऱ्याच काही संसारिक अडचणी असतात, मग अशा वेळेस काय करायचं? मग अशा वेळेस तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रमचं तुम्हाला पठण करायचं आहे. जो 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करतो त्याला दुर्गा पाठाचं फळ मिळतं. याचा अर्थ असा नाही की दुर्गा सप्तशती पाठ करायचा नाही. अजूनही कमेंट्स येतात की ताई ह्या दुर्गा सप्तशती पाठ करायचं म्हणजे नेमकी काय करायचं? तर देव्या कवचने सुरुवात करायची, क्षमापदन स्तोत्रमपर्यंत सगळं वाचायचं असतं, तेव्हा तो एक पाठ होतं. ज्यांना हे सगळं वाचणं शक्य होत नाही त्यांनी 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं. आणि ज्यांनी दुर्गा पाठ जरी केला, देवी महात्म्य किंवा श्री दुर्गा सप्तशती पाठ जरी केला तरी सुद्धा त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्रमचं एकदा तरी पठण करायचं. पण ज्यांचा पाठच झाला नाही त्यांनी 11 वेळा आवर्जून पठण करावं. ही सेवा चुकवू नका. त्याच्याबरोबर आता हे सिद्धकुंजिका स्तोत्रम झालं, दुर्गा सप्तशती पाठ झालं, कुंकुमार्चन. ह्या दिवशी कुळदेवीच्या टाकाला, कुळदेवीच्या फोटोवर बघा, जेव्हा टाकावर आणि फोटोवर तुम्ही कुंकुमार्चन करत असता, मूर्तीवर कुंकुमार्चन करत असता, तेव्हा देवीच्या पायापासून ते मस्तकापर्यंत कुंकुमार्चन करत जायचं असतं. आता समजा माझ्याकडे टाक आहे तर आता ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय नमो नमः असं कुंकुम अर्चन करत जातं. थोडक्यात काय की देवी आईला, आई भगवतीला आपल्याला कुंकवाचा अभिषेक करायचा असतो. तर ही सेवा अजिबात चुकवू नका. त्या दिवशी ही सेवा घरात झालीच पाहिजे. मग तुमच्याकडे मी जसं तुम्हाला सांगितलं की तुमच्याकडे श्रीयंत्रम असेल त्याच्यावर करा, देवचा टाक, फोटो, मूर्ती काय जे असेल ते त्याच्यावर अभिषेक कुंकवाचा म्हणजे कुंकुम अर्चन झालंच पाहिजे. ही अतिशय महत्त्वाची सेवा आहे जी चुकवायची नाही. दिवसभरात अगदी तुम्ही कधीही करू शकता. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक समाजामध्ये कुळाचार केला जातो, काही काही ठिकाणी केला जात नाही. आता आमच्याकडे अशी पद्धत आहे की आमच्याकडे हनुमान जन्मोत्सवला म्हणजे चैत्र पौर्णिमेला कुळाचार केला जातो, ज्या पद्धतीने शारदीय नवरात्रीमध्ये केला जातं. मग आता काय काय केलं जातं माझ्या घरात, तर तुम्हाला मी सांगते, मी हवन करते. आता ह्या शनिवारी मला हवन करणं शक्य झालं नाही काही तब्येतीच्या अडचणीमुळे, म्हणून मी आता ह्या दिवशी पण हवन करणार आहे. दुसरं, देवीची ओटी मी जरी तेव्हा भरली आहे तरीसुद्धा इथे एक कुळाचाराचा भाग आहे, देवीची ओटी भरू शकता. सवाष्णी म्हणून एक स्त्री जेव घालायची असते, आमच्याकडे ती पद्धत आहे, तुमच्याकडे नसेल किंवा असेल तरी तुम्ही घालू शकता. सवाष्णी जेव घातल्याने काहीही वाईट होत नाही.
आमच्याकडे हे करत नाही, मग मी केलं का? तुम्ही देवाचं करताय, देवाचं एक्स्ट्रा केल्यावर कधी वाईट होतंय का सांगा बरं? तुम्ही देवाचं काहीही नाही केलं तरी देव तुमचं वाईट नाही करत. जर तुम्ही देवाचं केलं तर देव तुमचं का वाईट करेल? हा मोठा प्रश्न आपल्या मनाला आपण विचारायला हवा. आता सगळ्यात महत्त्वाचं, ह्या दिवशी पुरणाच्या आरत्या पण केल्या जातात. आता प्रत्येक ठिकाणी आरत्याचा पण वेगवेगळा प्रकार आहे. काही ठिकाणी कणकेचे दिवे ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीने पुरणाचे सुद्धा कणके टाईप दिवे बनवता, त्याच्यामध्ये फुलवाती करता आणि मग आरती करता. आमच्याकडे असं असतं की डायरेक्ट पुरण थापून घ्यायचं देवाच्या ताटामध्ये आणि 11 होल करायचे छोटे छोटे बारीक बारीक, 2 फुलवात मिळून एक फुलवात घ्यायची आणि ह्या पद्धतीने 11 दिवे प्रज्वलित करायचे. आई भगवतीची आरती करायची, ज्या तुमच्या देवीची आरतीची तुमची कुलदेवी असेल ती आरती करायची. आता आमची रेणुका माता आहे तर मी आधी गणपती बाप्पाची आरती करणार, मग नंतर दुर्गा देवीची आरती करणार, नंतर मग रेणुका मातेची आरती करणार. ह्या पद्धतीने तो कुळाचाराचा भाग असतो. आता आमच्याकडे हे केलं जात नाही, मग काय करू शकता? तुमच्याकडे जर पुरणाचे दिवे नाही केले जात, साधे आपली जो तुपाचा दिवा असतो निरंजन, त्याने तुम्ही आई भगवतीची आरती करू शकता. आपल्याकडे नाही आहे, आपल्याला खूप करावंसं वाटतं पण घरातली परमिशन देत नाही, हरकत नाही, पण त्याला पर्याय पण असतात की नाही ना तर मी पाठ तरी करेल, आई भगवतीची ओटी भरेल किंवा दुर्गा सप्तशती पाठ करेल किंवा हवन करेल, जे तुम्हाला जमेल, जे तुम्हाला शक्य होईल त्या तुम्हाला सेवा करायच्या आहे. तर आता मी काय करणार आहे किंवा आमच्या घरात काय केली जातात, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक विभागामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत असते. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने करावं. सेवा केल्यावर वाईट काहीच होत नाही, तर ही आधी मनातून तुम्ही काढून घ्या. तर आता तुम्हाला या मी सगळ्या सेवा सांगितल्या की तुम्हाला नेमकी काय करायचं आहे. आता ज्यांना ओटी भरणं शक्य झालं नाही अष्टमीला, त्यांनी आवर्जून चैत्र पौर्णिमेला आई भगवतीची तुमच्या कुळदेवीची ओटी भरण्याचा प्रयत्न करा किंवा ओटी भरा. आता ह्या दिवशी सवाष्णी भोजन करायचं असतं, म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही कुळाचार करता तेव्हा तुमच्याकडे एक सवाष्णी आली, अगदी 2 आली तरी त्यांचा तुम्ही मान सन्मान करा, त्यांची ओटी भरा. काही नाही तर ब्लाऊज पीस असलं किंवा ज्याला आपण खण म्हणतो ते घ्या, तांदूळ घ्या, सुपारी 1 रुपया, हळकुंड, खारीक, बदाम या गोष्टी ठेवा, एक एक खोबऱ्याच्या वाट्या ठेवा, त्यांची तुम्ही ओटी भरा. माझ्याकडे येणारी स्त्री तर ही माझी कुळदेवी आहे, त्या पद्धतीने तिचा मान सन्मान करा. आणि बघा ह्या सगळ्या गोष्टी करून आई भगवतीची कृपा आपल्यावर राहते. संसारिक अडचणी प्रचंड प्रमाणात असतात आणि त्यातून मार्ग मिळावा म्हणून ह्या सगळ्या कुळाचार कुळधर्म करायचा असतो. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपण बघा शारदीय नवरात्र उत्सवामध्ये शेवटच्या दिवशी घटाला आपण लवंगाची माळ अर्चन करत असतो, लवंग अर्पण करत असतो, ती माळ अर्पण करत असतो. तर ह्या दिवशी सुद्धा चैत्र पौर्णिमेला लवंगाची माळ अर्पण करायची आहे. आता ती कशी करायची? लवंग घेताना अखंड घ्या, फुलासकट घ्या, छानपैकी 11 लवंग घ्या, एक दोरा घ्या पांढरा किंवा तुमच्याकडे कलावा असेल तरी चालेल. तर त्या दोराला 11 लवंगा अशा गाठण बांधा, प्रत्येक लवंग असे एक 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 या पद्धतीने 11 लवंगाची माळ आई भगवती, मग तुमच्याकडे मूर्ती असेल, टाक असेल, फोटो असेल, त्यांना ती अर्पण करा.
आता हे अर्पण करणं अर्थात लवंगाची माळ आई भगवतीला अर्पण करायची असते. तर तुम्हाला दुर्गाष्टमीला, नवमीला शक्य नसेल तर ह्या दिवशी आवर्जून ही सेवा करा, ही सेवा चुकवू नका. आता ही माळ अर्पण केल्यावर ही माळ दुसऱ्याच दिवशी म्हणजे 13 तारखेला तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता. अजून एक सेवा सांगायची आहे. कुंकुमार्चन आपण जेव्हा करतो, कुंकुमार्चन केल्यावर 21 लवंगा घ्यायच्या. ज्या पद्धतीने आपण शारदीय नवरात्रोत्सवमध्ये ज्यांनी ज्यांनी सेवा केल्या आहे त्या सगळ्यांना सगळं आठवते आता, हां आपण हे सगळं केलेलं आहे. ज्या नवीन आहे त्यांना थोडंसं जड जाईल. तर तुम्हाला काय करायचं, 21 लवंगा अखाल्या घ्या, अखंड घ्या, फुलासकट 21 लवंगा घ्यायच्या, कुळदेवीच्या चरणांवर अर्पण करायच्या. लवंग अर्पण करताना फुलाचा जो भाग असतो, तो गोल गोल भाग असतो ना, तो आपल्याकडे असावा, देठ हे आई भगवतीकडे असावं. या पद्धतीने म्हणजे मी लवंग अर्पण करताना त्या फुलाचा भाग माझ्याकडे येईल आणि देठ मी आई भगवतीकडे येईल, या पद्धतीने. मग तुम्ही फोटोला अर्पण करा, टाकावर करा, मूर्तीवर करा, जे असेल ते. पण अर्पण करताना काय म्हणायचं, कमलात्मक मंत्र म्हणायचा. कमलात्मक मंत्र नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. शक्य असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. लगेच होणार नाही, 1-2 दिवसात देईल, कारण आपण ती लगेच सेवा करणार नाही, पण मी तुम्हाला नक्की लिहून देईल. कमलात्मक मंत्र आहे ओम ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ह्रीम श्रीम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र आहे. हा एकदा म्हणायचं आणि मग नमो नमः नमो नमः म्हणताना आई भगवतीच्या चरणांवर एक लवंगा अर्पण करायची. थोडक्यात काय, कमलात्मक मंत्र 21 वेळा म्हणायचा. कमलात्मक मंत्र म्हणून झाला की नमो नमः नमो नमः म्हणताना आपल्याला ते लवंगाचं अर्चन करायचं आहे, लवंगा आई भगवतीला अर्पण करायचे आहे. 21 वेळा अर्पण करून आता ही सेवा कोणीही करू शकतो. ताई मी विधवा आहे, सवाष्णी आहे, कुळदेवीची सेवा प्रत्येक स्त्री करू शकते. आता हे सगळं अर्पण करून झाल्यावर त्या लवंगा अगदी तुम्ही त्याच दिवशी काढा, थोडा वेळ देवीकडे ठेवा, दिवसभरात तुम्ही या सगळ्या सेवा कधी करू शकता. आता कुळाच्या आरत्या मी सकाळीच करणार आहे, काही ठिकाणी संध्याकाळी पण देवीच्या आरत्या वगैरे करतात, पण मी सकाळीच करून घेणार आहे. आता ज्या लवंगा तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या लवंगा 21 अर्पण केल्या तर मग त्यात थोडा वेळ देवीकडे ठेवा आणि त्या काढा. आता बऱ्याच वेळाच कमेंट की ताई नवरा खूप दारू पितो, एखाद्याला कुठलं तरी व्यसन आहे, मग ते दारूचं आहे किंवा मांसाहार खूप जास्त प्रमाणात करतो किंवा तंबाखू, गुटखा, सिगरेट, बिडी, दारू ह्या ज्या काही हे जे काही व्यसन आहे, जर तुमच्या घरातल्या व्यक्तींना ते असेल तर काय करायचं ना, रोज त्यांना ते खायला द्यायचं, खायला द्यायचं. आता मग तुम्ही म्हणाल ताई ते खाणार नाही, मग काय करायचं, मग त्यांच्या चहात ते टाकायचं, एक एक लवंग त्याच्या चहात टाकायची, याने व्यसन कमी होण्यास मदत होते असं म्हटलं गेलं आहे. आता ज्यांच्या घरात कोणीही व्यसन करत नाही त्यांनी काय करायचं, मग त्यांनी रोज एक लवंग चघळत राहायची, चघळायची चघळायची, काही होत नाही. पण याचा वापर भाजीमध्ये, खिचडीमध्ये, मसाल्या भातात, कुठल्या मसाल्यात नाही वापरायचा. हे तुम्हाला स्वतः खायचं आहे. एखादा व्यसनी व्यक्ती असेल तर त्याला ते चघळायला द्या, नाहीतर त्याच्या चहात रोज टाकायचं.
आता चहा टाकल्यावर आपण त्यांना तो गाळून देतो, त्यांना काही ते समजत नाही की यांनी नेमकी काय केलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. ज्याला करायचं असं तो हर प्रकारे करतो आणि हर हर प्रकारे आपल्याला आपल्या त्रासातून मुक्त करण्याचा प्रयत्न करतो. हेच काही सेवा किंवा काही छोटे छोटे प्रभावी उपाय आहे ते करू. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. काही शंका असेल तर आवर्जून कमेंट सेक्शनमध्ये विचारा, उत्तर देण्याचा प्रयत्न केला जाईल. ठीक आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी, आई भगवतीच्या चरणी, माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.